गिरनार एक अनुभूती, कठोर, पवित्र, शांत, मनोधैर्य वाढवणारी आणि कायम हवी हवीशी. तर माझासुद्धा योग आला गिरनारला जाण्याचा आणि तोही अगदी महाशिवरात्रीच्या काही दिवस अगोदर. तलेठी हे गाव जे गिरनारच्या पायथ्याशी आहे त्यालासुद्धा अगदी सोहळ्याप्रमाणे रूप आलं होतं. तर तिथली जी देवळं आहेत तिथे सर्वांचं दर्शन घेत हळूहळू आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली होती. तर आत्ता जे मंदिर आपण बघतोय ते भवनाथ महादेवाचं मंदिर आहे. अतिशय प्रसन्न आणि खूप कलात्मकतेचा एक वेगळा नमुनाच आहे. याच्याच बाजूला भृगुकुंड आहे, जिथे महाशिवरात्रीला नागासाधू आपलं शाही स्नान करतात आणि शिवस्वरूप नागासाधू जे आहेत ते याच कुंडामधून पंचतत्वामध्ये विलीन होतात. हा सोहळा बघण्यासाठी खूप भाविक लांबून लांबून दर्शनासाठी येथे येतात. तर आत्ता इथे लंबे हनुमानाचं दर्शन घेऊन देवाला प्रार्थना करून मी गिरनार चढायला सुरुवात केली होती. तर हीच पहिली पायरी जिथून आपण गिरनार चढायला सुरुवात करतो. जिथे ज्ञानविज्ञान संजीव होते, जिथे योग्य विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्षगाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा. पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन गिरीपर्वत राजांना सुद्धा नमस्कार करून चढायला सुरुवात केली. येणाऱ्या जाणाऱ्यांची बऱ्यापैकी वर्दळ होती आणि सहा वाजल्यानंतर वगैरे सुरुवात केल्यामुळे जास्त उन्हाचा सुद्धा त्रास होत नव्हता. तर निसर्गाची एक वेगळीच किमया आणि महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव ही पदोपदी होत होती. जिथे कुठे मनोबल ढासळेल तिथे समोरून येणारा माणूस जय गिरनारी, आगे बढते रहो, चलते रहो असं म्हणत मनोधैर्य वाढवण्याचंच काम करत होता. हळूहळू सूर्य मावळतीला निघाला आणि एक वेगळ्याच रंगाची उधळण आकाशामध्ये दिसायला लागली. काळोख वाढत होता तसंच तलेठी या गावाचं अजून एक वेगळंच रूप पाहायला मिळालं. विद्युत रोषणाई, एक सोहळा जो खाली म्हटला महाशिवरात्रीमुळे अगदी जत्रा भरली होती. अतिशय सुंदर असा देखावा जसं जसं वर वर जात होते तसं तसं नजरेत साठवण्यासाठी मिळत होता. काही वेळानंतर माणसांची वर्दळ कमी झाली आणि जाणीव झाली की आत्ता आपण एकटेच आहोत. काळोखाची प्रत्यक्षरित्या भीती वाटणारी मी यावेळी मात्र मला कसलीच भीती वाटत नव्हती. असं वाटत होतं की क्षणोक्षणी आपल्याबरोबर कोणीतरी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मनोबल ढासळत असेल तर आपल्या आराध्याचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधावा.
मार्गावर चालण्याची सुबुद्धी, सहनशीलता, ज्ञान आणि ताकद नक्कीच मिळते. देवाची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा हवी. आपले आराध्य आपल्याबरोबर खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांच्या या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होते. पाच हजार पायऱ्यांवर गेल्यानंतर अंबाजी माता मंदिराच्या इथून हा अद्भुत नजारा अजूनच छान वाटत होता. काही वेळ आराम करून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. माझ्या मैत्रिणी ज्या माझ्याबरोबर येणार होत्या त्या मला तिथेच भेटल्या. हे आहे गोरक्ष टुंक. तर इथूनसुद्धा गुरुशिखर अतिशय छान दिसतं. गोरक्षनाथांनी मागितल्याप्रमाणे दत्त महाराजांच्या पादुकांचं दर्शन कायम व्हावं म्हणून दत्त महाराजांनी आपल्या भक्ताला वरच्या स्थानावर नेऊन ठेवलं. यावरून प्रचिती येते की आपल्या भक्तांना दत्त महाराज कायम अढळ आणि सुंदर स्थान देतात. वाटेवरून जाताना पुढे काही कलाकृती माणसांनी करून ठेवलेल्या देखील दिसल्या आणि असं करता करता गुरुशिखराचं दर्शनसुद्धा खूप छान पार पडलं. अगदी मी गुरुशिखराच्या खाली असतानाचं हे शूटिंग आहे. तिथे कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही फोटोज वगैरे नाही घेतलेत. बऱ्यापैकी दूर गेल्यावर गुरुशिखराचा फोटो घेतला. तिथून खाली आल्यावर आश्रमामध्ये प्रसादासाठी आम्ही आलो होतो. पोटभर प्रसाद आणि कमंडलू कुंडामधलं पाणी आम्हाला त्यांनी प्यावयास दिलं आणि सोमवार असल्यामुळे धुनी होती तर रांगेमध्ये बसायला सांगितलं. बसायला सांगितल्यावर सगळ्यांच्या तोंडी दत्त महाराजांचं नावच होतं आणि दत्त महाराजांचं नाव घेता घेता जिथे दत्त महाराजांनी बारा हजार वर्ष तपश्चर्या केली त्या ठिकाणचा सूर्योदय बघणे हा म्हणजे अजून एक वेगळाच अनुभव सगळ्यांसाठीच. तर डोळ्यामध्येही अशी साठवण करत करत शेवटी सूर्योदय होतानाची ही काही क्षणचित्र मी घेतलेली आहेत, ती नक्की बघा. अतिशय शांत वातावरण, त्यात सूर्योदय, मस्त गारवा आणि हा एक अद्भुत अनुभव होता. दत्तधुनीसाठी आम्हाला साडेआठच्या दरम्यान आतमध्ये बोलवलं गेलं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्रघोष करतानाच केव्हाच ती धुनी प्रज्वलित झाली आणि एक वेगळ्याच अनुभवाचे आम्ही साक्षीदार झालो. तिथे नागासाधूसुद्धा आले होते, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि पुढील वाटचालीसाठी आम्ही रवाना झालो. अशी आख्यायिका आहे की दत्त महाराज तपश्चर्येसाठी बसलेले असताना त्यांची प्रजा दुष्काळाचा सामना करत होती. त्यांच्यावर दया आली म्हणून अनुसया मातेने दत्त महाराजांना ध्यानावस्थेतून बाहेर काढण्यासाठी हाक मारली आणि या गडबडीमध्ये त्यांचं कमंडलू उपडी पडलं. त्याचे दोन भाग झाले. त्यातला एक भाग म्हणजे अखंड धुनी आणि दुसरा भाग म्हणजे हे कमंडलू तीर्थ, ज्याचं पाणी तीर्थ म्हणून आजही सर्व भाविकांना दिलं जातं.
रात्री उशिरा आल्यामुळे अंबा माताजींचं मंदिर बंद होतं, तर येताना मला त्यांचंही दर्शन मिळालं. इथून दत्तशिखर आणि गोरक्षटुंक यांचं दर्शनसुद्धा अतिशय छान घडतं. अंबाजी मातेला नमस्कार केला आणि परतीच्या प्रवासासाठी आम्ही परत निघालो. असा हा माझा प्रवास की दत्त महाराजांनी जिथे मला एकटेपणा कुठेच जाणवू दिला नाही आणि पदोपदी आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. स्मरण करताच समोर उभा राहतो तो दत्त. संकट समोर येण्याआधी जो आपल्या मदतीला धावतो तो दत्त. जो भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत टाकतो तो दत्त. सुखदुःखाच्या पलीकडे जो आहे तो दत्त. जो त्रिगुणात्मक आहे, उत्पत्ती, स्थिती, लय ज्यांच्या अधीन आहे तो दत्त. अशा या माझ्या महाराजांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी सदैव राहो. हरिओम तत्सत. जय गिरनारी.